मला सांगा, सुख म्हणजे काय असते? मगाशीच घेतलं गाणं. अं, या गाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे मानकर साहेबांनी ही फरमाईश केलेली होती, अभिजित मानकर साहेबांनी फरमाईश केलेली होती की हे गाणं आजच्या कार्यक्रमात व्हायला हवं, म्हणून मी तुला शेवटला सांगितलं तर ॲड करते. तर मला सांगा, सुख म्हणजे काय असते? दिवाळीच्या पहिल्या दिवशी सुगंधित उटणं लावून सकाळी कुडकुड थंडी तर नव्हतीच, उटणं लावून आंघोळ करून आपण इथे येऊन बसतो आणि अशी ही शब्दसुरांचे संमेलन. दीपालीताईंनी सांगितलं सुरुवातीला, दिवाळी म्हणजे सगळ्या रसांचं संमेलन, तसं हे शब्दसुरांचं संमेलन सुरुवात केलं. म्हणजे त्यांनी सांगितलं त्यामध्ये एका ठिपक्यांची रांगोळी पण आहे. तर पहिला ठपका ठिपका प्राजक्तानी अमृताची गोड, अमृतानी गोड, दुसरा ठिपका श्रीरंगानी शब्दा वाचून कळे, तिसरा ठिपका विश्वजितनी काळ देहाशी आणि चौथा आनंदी आनंदकडे धनश्री. धनश्री, तुमचे विशेष आभार मानायचे आहेत की आमच्या ज्योतिताई महान गझलाकार आहेत त्या, म्हणजे त्यांचं गाणं म्हणजे तुम्ही येतायत सांगितल्यावर त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं की प्रकाश दादा हे गाणं, म्हणजे मी लहान आहे खूप त्यांच्यापेक्षा, तरी पण ते मला दादा म्हणतात, तर हे गाणं घेता येईल का, म्हणून मी लगेचच अभिजितला कॉन्टॅक्ट केलं, अभिजितनी सांगितलं. आणि आभार तुमच्या संगीतकारांचे पण मला मानायचे आहेत, कारण नवीन गाणं अगदी आत्ताच नुकताच पब्लिश झालेलं आहे आणि तेही ओरिजिनल गायकांनी कडून गाणं त्यांनी परवानगी दिली. तुमचा आणि संगीतकारांचा आभार. विश्वजित, गेल्या दोन वर्षापासून तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत, म्हणजे दोन वर्षापासून, दोन वर्षापूर्वी तुमचा कुठे अमेरिकेचा दौरा होता म्हणून ती, ती पहाट चुकली होती. गेल्या वर्षी दुसरा कुठला कार्यक्रम केला होता, परंतु तुम्ही दिवाळी संध्याला आपल्या आले होते तिकडे वसई गावात जे झालं होतं तिकडे प्रसाद महाडकरच्या कार्यक्रमात, त्यामध्ये तुम्ही आला होतात. धनश्री तुम्ही पण आला होतात. प्राजक्ताताई तर अगदी सुरुवातीपासून, मला वाटतं त्यांनी गाणं सुरू केलेलं आहे त्यापासून प्राजक्ता आणि ऋषिकेश रानडे हे आमच्याकडे येतच असतात. आणि काही नावं अशी आहेत की जे पुन्हा पुन्हा प्रत्येक वर्षी किंवा आले गाय गाण्यासाठी इकडे आले तरी चालतील, अशातलं नाव म्हणजे श्रीरंग, आणि तो आपल्या वसईत म्हणजे आपल्या वसईत येऊन त्यानंतर जे इतर ठिपके प्रशांत दलित, सागर, विजय दादा, नंतर दत्ता, नंतर सूर्यकांत उद्या जाणार आहेत अमेरिकेच्या दौऱ्यावर जयतीर्थ मेवंडीच्या समोर, नंतर अनिल आणि मुख्य म्हणजे आमचे अभिजित आणि दीपाली ताई. त्याशिवाय सर्व ठिपके पूर्ण होणार नाही. दीपता दीपाली ताई, तुम्ही एकेका शब्दाचे एवढे संदर्भ दिलेत की काही दिवाळीचा फराळ कोणाला खावासाच वाटणार नाही. बरोबर ना? मी बोलतो ते बरोबर आहे ना?
एवढे संदर्भ दिलेत म्हणजे कधी म्हणजे आपल्या वाचनात आलेले, पण एकत्रित एवढे कधीच मिळाले नाही. अतिशय सुंदर. आणि त्यामध्ये रांगोळी जी तुम्ही भरली, त्या रांगोळीने आता याचे आभार कसे मानायचे ते ठरवा. आपण वसईकर आहोत, त्याने सांगितलं की रसिक श्रोते आहोत. आमच्याकडे पाच वाजेपासून रांगोळी येऊन बसलेले आहेत काही व्यक्ती. आणि विशेष म्हणजे एक ब्याण्णव वर्षाचा तरुण आहे आमच्याकडे, ब्याण्णव वर्षाचा तरुण आहे दांडेकर. प्रत्येक गाण्याला, प्रत्येक कार्यक्रमाला कुठे असतील अशा प्रकारचे सांस्कृतिक साहित्यिक कार्यक्रम असतात, त्याला ते हजर असतात. म्हणजे सर्वात ज्येष्ठ व्यक्ती आज येथे या कार्यक्रमाला आहेत. त्यानंतर सर्व ज्येष्ठ मंडळी ही आमची सकाळी म्हणजे मला वाटते आपण साडेनऊ होत आले, जवळजवळ चार तास सर्व मंडळी एकाच जागेवर आहेत. तुम्ही त्यांना खिळवून ठेवलेलं आहे म्हणूनच ते आहेत अजूनपर्यंत. तर यंगस्टार ट्रस्ट वसईतर्फे, मराठी नाट्यरसिक परिवार व वाय एम सी ए माणिकपूर यांच्यातर्फे आणि तमाम वसईकरांतर्फे तुमचे सर्वांचे खूप खूप आभार, खूप खूप आभार, धन्यवाद. हा कार्यक्रम खरं म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव साली मानकर साहेब जेव्हा नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष झाले तेव्हा त्यांच्या संकल्पनेत जोडीला संदेश यादव, इतर सगळे विजय वर्तक साहेब, त्यांनी त्यावेळेला श्रीधर फडक्यांना आणलं होतं आणि तेव्हापासून हा कार्यक्रम दिवाळी पहाट हा कार्यक्रम सुरू झालेला. तो आजतागायत फक्त तीन वर्षामध्ये नाही झालेला आहे, म्हणजे हे सत्तावीसवं वर्ष आहे. तीन वर्षामध्ये म्हणजे एकदा जेव्हा महानगरपालिका डिक्लेअर झाली, तीन जूनला डिक्लेअर झाली, त्या त्या वर्षी झाला नाही आणि दोन वर्ष कोविडच्या काळामध्ये, असे तीन कार्यक्रम नाही झाले. गेले सत्तावीस वर्ष हा कार्यक्रम अव्याहतपणे चालू आहे. महानगरपालिका करायची किंवा नगर परिषद करायचं, यावर्षी त्यांनी आता जे निवडणुका आहेत त्यामुळे कदाचित त्यांनी नाही सांगितलं असेल, परंतु ते करण्यामागे सगळी ही मंडळी आमची म्हणजे यंगस्टर ट्रस्ट आहे, वसई तालुका कलाक्रीडा महोत्सव आहे, साहित्य जल्लोष प्रतिष्ठान आहे, वसई सांस्कृतिक कलामंच आहे, असे अनेक Y M C A, Marathi Natyarasik परिवार, गुजराती नाट्य, अशा आमच्या या ज्या संस्था आहेत ह्या सगळ्या एकत्र येऊन अशा तऱ्हेचे कार्यक्रम वसईमध्ये करत असतात आणि ते आम्हीच करणार. हे कार्यक्रम एक विशेष सांगतो, हे कार्यक्रम करत असताना आम्ही याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण आणत नाही. म्हणून सुद्धा विनायक निकम बसलेले आहेत बघा, विरोधी पक्ष नेते होते, शिवसेनेचे नेते आहेत ते पहिल्या वर्षापासून आजपर्यंत. असे कार्यक्रम करताना आम्ही कुठल्याही प्रकारचे राजकारण आणत नाही. निव्वळ लोकांना दिवाळीच्या दिवशी किंवा पावसाळ्यामध्ये दिवाळी संध्येला किंवा साहित्य जल्लोष म्हणून साहित्यिक आनंद आनंद देण्याचा प्रयत्न या आमच्या संस्था करत असतात. लोकांना म्हणजे कलाक्रीडा महोत्सव आमचे गेले पस्तीस वर्ष कलाक्रीडा महोत्सव होतात, छत्तीसावं वर्ष आहे यावर्षी कलाक्रीडा महोत्सव. म्हणजे महानगरपालिकेने डिक्लेअर केलेलं आहे की यावर्षीची मॅरेथॉन होणार नाही आहे, कारण इलेक्शन आहे, पोस्टपोन करणार आहे, पोस्टपोन केले असं त्यांनी वृत्तपत्रामध्ये डिक्लेअर केलेलं आहे. जे विभागीय कला क्रीडा महोत्सव तेही इलेक्शनच्या कारणामुळे होणार, निवडणुकीच्या कारणामुळे होणार नाही आहे. परंतु आपला जो कला क्रीडा महोत्सव आहे, वसई तालुका कला क्रीडा महोत्सव दिनांक सव्वीस डिसेंबर तो एकतीस डिसेंबर हा होणारच आहे, हा होणार आहे. त्याची पूर्वतयारी आमची संपूर्ण सुरू झालेली आहे. आम्ही राजकारण करत नाही, कारण निव्वळ आनंद देणं किंवा एखाद्या कलाकाराला कसा मंच स्थापून द्यायचा, एखाद्या क्रीडापटूचं मैदान कसं उपलब्ध करून द्यायचं आणि जे साहित्यिक लोक आहेत त्यांना, हेच आम्ही सर्व पाहत असतो आणि हे आम्ही अगदी खंबीररित्या करतो, कारण आमच्या पाठीशी एक खंबीर नेतृत्व आहे, ते म्हणजे लोकनेते हितेंद्र ठाकूर. ते सुद्धा कधी राजकारण बघत नाही, कला क्रीडा किंवा सांस्कृतिक साहित्य याच्यामध्ये ते सुद्धा कधीच राजकारण बघत नाही आणि बघणारही नाही. तर ते आम्हाला सांगतात तुम्ही हे कार्यक्रम करा, कारण लोकांची आवड आपल्याला जपली पाहिजे, इतर गोष्टी भौतिक सुख जी आहे ती सगळी मिळतच जातात. मी थोडा मुद्दामून हे बोलतोय सगळं, कारण तो कारण तो परिस्थिती आज तशी आहे म्हणून हे बोलतोय. त्यामुळे आमच्या या संस्था या माध्यमातून या कला क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम या तुम्हाला देतच राहणार आहेत आणि तुम्हीही त्या कार्यक्रमाला अशीच गर्दी देणार आहेत, अशीच दाद देणार आहेत. त्याबद्दल तुमचे आभार. हे सभागृह आम्हाला उपलब्ध करून दिलं वाय एम सी ए माणिकपूर, त्याचे अध्यक्ष इथे समोर बसलेले आहेत प्रकाश रॉड्रिक्स आणि इतर त्यांची कार्यकारिणी, त्यांचे आभार. पत्रकार मित्र सकाळपासून आहेत, त्यांचेही आभार. कांती, नंतर बाबू शेठ, बाबू राहिला, त्या ठिपक्यामधला एक ठिपका, ठिपक्याच्या रांगोळीतला एक ठिपका बाबू, बाबू तुझेही खूप आभार. यांचं तुम्ही मग दीपाली म्हणालात का तुम्ही यांना बऱ्याच वेळा पाहिलेला आहे टी व्हीवर, प्रशांतला किंवा सागरला, तांबे सरांना, अभिजितला वगैरे. आमच्या वसईकर काय म्हणतात माहिती आहे का, आमच्याकडे ज्या दिवाळी पहाट किंवा दिवाळी संध्या किंवा पावसाळी गाण्याला जे वाजवायला येतात ना ते आहेत. यांची ओळख आमच्या वसईकरांसाठी अशी आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांचे
मराठी नाट्यरसिक परिवार आपण परत चालू करतोय.
हा आता हा तुम्ही विचारतील मराठी नाट्यरसिक परिवार, आपण काही वर्षापूर्वी प्रत्येकाकडून एक नॉमिनल वर्गणी घेतली होती आणि मराठी नाट्यरसिक परिवार स्थापला होता. त्याच्यामध्ये नो प्रॉफिट नो लॉस या तत्वावर आपण बरीचशी मराठी नाटकं येथे आपल्या साईनगरच्या रंगमंचावर आपण लावलेली होती. त्याचा आपण पुनर्जीवित करतो आणि तो परत आता आपण मराठी त्या मार्फत मराठी नाटकं येथे आपण वसईमध्ये लावणार आहोत. गुजराती नाट्य परिवार ऑलरेडी आहे, त्यांची नाटकं दरवर्षी सुरूच असतात. ते लोक वस विरारला, वसईला आपलं भंडारी सभागृह आहे तिथे त्यांची नाटकाचे प्रयोग चालू असतात. त्याच प्रमाणात आपणही सुरू करणार आहोत. साहित्य जल्लोष सुद्धा आपण सात डिसेंबरला डिक्लेअर केलेला आहे, तोही साहित्य जल्लोषही होणार आहे.
आणि आणखीन एक भाग, दिवाळी संध्या, मेरी आवाज ही पहचान है, बाहेर बोर्ड लागलेले आहेत. दिवाळी संध्या वसई तालुका कला क्रीडा विकास मंडळ, यंगस्टार ट्रस्ट विरार आणि वसई कला प्रतिष्ठान या तिघांच्या संयुक्त विद्यमाने बावीस तारखेला परवा पाडव्याच्या दिवशी सायंकाळी न्यू इंग्लिश येथे न्यू इंग्लिश स्कूल येथे मराठी व हिंदी गाण्याचा दिवाळी संध्या हा कार्यक्रम सुद्धा आपणच योजलेला आहे. कृपया तेथेही त्याचाही तुम्ही आनंद घ्या. आणि पुन्हा एकदा धन्यवाद. मला वाटतं कोणाचे राहिले असतील आभार तर त्यांचेही आभार. मी जास्ती वेळ घेतला दीपाली ते, परंतु कार्यक्रम पुढे चालू ठेवा.